मोबाईलवर वेळ वाया घालवण्यापेक्षा संतांच्या संगतीत वेळ घालवा, शेवट गोड होईल. सुप्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत. आता जाणून घेऊया पुढील सविस्तर माहिती. कित्येक जण आपल्या आयुष्यातील बराच वेळ हा मोबाईलवर गेम खेळण्यात व जवळच्या लोकांना विसरून कोसो दूर असलेल्या लोकांना चॅटिंग करण्यात वेळ वाया घालवतात. याचा फायदा काय? पण हाच वेळ जर संतांच्या संगतीत व ईश्वराच्या नामस्मरणात घालवला तर आयुष्याचा शेवट गोड झाल्याशिवाय राहणार नाही, असे अनमोल वचन सुप्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख यांनी आपल्या व्याख्यानातून व्यक्त केले. सुप्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख हे उदगीर तालुक्यातील वाढवणा बुद्रुक येथील ज्येष्ठ विधिज्ञ दिगंबरराव बिरादार यांच्या साईलीला निवासस्थानी आयोजित एकनाथ षष्टीनिमित्त जमलेल्या भाविक भक्तांना आपल्या मधुरवाणीतून संबोधित करताना सांगितले की, आजकाल प्रत्येकजण जवळच्या व्यक्तीपासून दूर जात आहे, खऱ्या संपत्तीपासून दूर जात आहे. आपली खरी संपत्ती म्हणजे आपले सुख दुःख ज्यात आहे ते समजून घेत नाहीत. सध्या ते ऐहिक सुखाच्या मागे लागून आपले अधपतन करून घेत आहेत. या अनमोल शब्दात त्यांनी मार्गदर्शन केले. इंद्रजित देशमुख यांचे आजवर महाराष्ट्रासह बाहेर राज्यातही फार व्याख्यान झाले आहे. त्यांचा श्रोता वर्ग अफाट आहे. ते सामान्यातल्या सामान्य व्यक्तीलाही समजेल अशा शब्दात मार्गदर्शन करतात. यावेळी कराड येथील उपजिल्हाधिकारी म्हेत्रे हेही उपस्थित होते. सदरील व्याख्यान विधिज्ञ दिगंबरराव बिरादार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक डॉक्टर निवृत्ती तिरकमटे यांनी केले. वाढवणा बुद्रुक येथील प्राध्यापक प्रवीण बिरादार, पत्रकार तथा विधिज्ञ प्रमोद बिरादार, तरुण बिल्डर प्रशांत बिरादार या बिरादार परिवाराने संतश्रेष्ठ शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांची षष्टीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या परिवाराने गेल्या 40 वर्षापासून ही परंपरा चालू ठेवली आहे. या षष्टीनिमित्त 30 मार्च रोजी रात्री 9 ते 11 हरिभक्त पारायण गणेश महाराज किरणीकर यांचे कीर्तन झाले. रात्री जागरण, गवळणी व भारुडाचा कार्यक्रम झाला. 31 मार्च रोजी सकाळी 9 ते 11 सुप्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख यांचे संत वाङ्मय या विषयावर व्याख्यान झाले. सकाळी 11 ते 1 हरिभक्त पारायण नामदेव महाराज उमरगेकर यांचे गुलालाचे कीर्तन झाले. त्यानंतर बिरादार परिवाराकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हा 2 दिवसीय धार्मिक कार्यक्रम पार पाडण्यासाठी बालाजी हावरगे, तुकाराम केसगिरे, ढोबळे गुरुजी, टिल्लू गायकवाड, प्रमोद मुंडकर, ज्ञानोबा संगमे, व्यंकटी पुंडू, दत्तात्रय शिंदे, माधव नागपूर्णे, गंगाधर तरवडे, गोविंद लवटे, अमोल फुलारी, दीपक वाघडोळे, संतोष सोमासे, इंद्रजित हळणे, उल्हास कोंडेकर, किसन भारती, संग्राम चव्हाण आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला वाढवणा व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.